माजी पंतप्रधान भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या पुण्यतिथीनिमित्त देश त्यांना अभिवादन करतो आहे. यानिमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सदैव अटल या त्यांच्या स्मृतिस्थळावर जाऊन त्यांना पुष्पांजली वाहिली. याशिवाय केंद्रीय मंत्रिमंडळातील सर्व मंत्री आणि इतर नेत्यांनी देखील अटलजींना श्रद्धांजली अर्पण केली.
तेने कहिए जे पीर पराई जानी रे, वैष्णव जन तो तेने कहिए जे पीर पराई जानी रे.
अटल बिहारी वाजपेयी राजकारणात 4 दशकं सक्रिय होते. ते लोकसभेवर 9 वेळा तर राज्यसभेवर 2दा निवडून गेले होते. त्यांनी 3 वेळा पंतप्रधान या नात्यानं देशाचं नेतृत्व केलं. स्वातंत्र्योत्तर काळात भारताच्या अंतर्गत आणि परकीय धोरणाला आकार देण्यात एक पंतप्रधान, परराष्ट्र मंत्री, विविध स्थायी समित्यांचे अध्यक्ष आणि एक विरोधी पक्ष नेते म्हणून त्यांनी समर्थपणे भूमिका बजावली. अटल बिहारी वाजपेयी यांनी आपल्या कार्यकर्तृत्वातून जनमानसावर छाप पाडली. भारतीय जनसंघाची स्थापना करणाऱ्यांपैकी ते एक होते. भारताला अणुऊर्जा संपन्न बनवणं, पाकिस्तानशी संबंध सुधारण्यासाठी घेतलेला पुढाकार, त्याचबरोबर कारगिल युद्धातील भारताची कामगिरी यासाठी त्यांचा पंतप्रधानपदाचा कार्यकाळ नेहमीच स्मरणात राहतो. लोकनेते असा नावलौकिक असलेले वाजपेयी हे निष्णात राजकारणी, निस्पृह सामाजिक कार्यकर्ते, प्रभावी वक्ते, कवी, साहित्यिक, पत्रकार आणि खऱ्या अर्थानं बहुआयामी असं व्यक्तिमत्व होते. त्यांना राजभाषा हिंदीबद्दल विशेष प्रेम होतं. राजकारणात असून देखील त्यांच्यातलं कविमन सदैव जागृत होतं. त्यांनी अनेक काव्य रचली. वर्ष 2015मध्ये त्यांना देशाचा सर्वोच्च सन्मान अर्थात भारतरत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं होतं. अटलजींचा प्रखर राष्ट्रवाद आणि राष्ट्रासाठी समर्पण कोट्यावधी देशवासियांना नेहमीच प्रेरणा देत आला आहे. अटल बिहारी वाजपेयी यांनी राष्ट्र उभारणीसाठी दिलेल्या योगदानाबद्दल ते सदैव स्मरणात राहतील. आपल्या देशाच्या उज्ज्वल भविष्यासह नागरिकांना उत्तम राहणीमान मिळावं याकरता त्यांनी आपलं अवघं आयुष्य समर्पित केलं. त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही अखंड कार्य करू, अशा शब्दात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अटलजींना आदरांजली वाहिली आहे.